नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागले सबस्क्राईब करून ठेवा. जे पण मी व्हिडिओ पाठवीन त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार, त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या पण रोज काही घटना घडत असतात, वेगवेगळ्या स्वरूपाच्या असतात, त्याच्यामध्ये क्रिमिनल आलं, त्याच्यामध्ये पॉलिटिक्स आलं किंवा बाकी सगळ्याच गोष्टी आपण नेहमीच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुमचा प्रेम, तुमचा सपोर्ट, तुमचं सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुम्ही देचाल अशीच माझी सगळ्यात माफक अपेक्षा तुम्हाला. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आजचा विषय काय तुमच्या लक्षात आणून देतो. मित्रांनो, संतोष देशमुख हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये किती भयानक पद्धतीनं पसरलं हे आपण सर्वांनी पाहिलं. आज 4 महिने होत आले या प्रकरणाला, पण तरी या प्रकरणातले आरोपी एक कृष्णा आंधळे नामक आरोपी अजूनही मोकाट सुटलेला आहे. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे कारवाई केली गेलेली नाही. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे आतापर्यंत तो कुठलीच म्हणजे कमिटीला त्यांची SIT असेल, CID असेल किंवा पोलीस यंत्रणा असतील, कोणालाही तो सापडलेला नाही. आणि तो सापडलेला नसताना सुदर्शन घुलेचा एक जबाब असा आलेला आहे की त्या सुदर्शन घुलेच्या जबाबामधून काही गोष्टी समोर येताना दिसत आहेत की कृष्णा आंधळेचं नक्की काय झालं हा प्रश्न एक गौड या ठिकाणी राहिलेला आहे. कारण कृष्णा आंधळेबद्दल अनेक शंका, शंका, कुशंका किंवा अनेक तर्क वितर्क लावून झालेले आहेत की तो कुंभमेळ्यात गेला होता, कुंभमेळ्यातून तो कुठं तृतीय पंथांच्या वेशातून त्यांच्या तो तांड्यात राहतोय वगैरे, अशा अनेक गोष्टी एक ना अनेक त्याच्याबद्दल बाहेर आल्या. परंतु परफेक्ट आणि त्याच्यावरती पूर्णपणे 100% विश्वास ठेवावा अशी कोणतीही घटना आतापर्यंत समोर कृष्णा आंधळेच्या बाबतीत आली नाही. दरम्यानच्या काळात तो नाशिकमध्ये दिसला आणि कुठे दिसला, लोकांना वाटलं तोच आहे, परंतु त्याच्यानंतर चौकशी केल्यानंतर जो होता तो तिसराच निघाला. सो त्याच्यामुळं कृष्णा आंधळेचं आहे की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आणि ज्या वेळेस सुदर्शन घुले आणि त्याच्या एकूणच टीमकडून काल जो काही जबाब नोंदवण्यात आला किंवा आता त्यांची पूर्णपणे फास्ट ट्रॅकवरती प्रकरण चालू आहे आणि उज्ज्वल निकम याचं सगळं वकील म्हणून ते पाहतायत, तर हे प्रकरण लवकरच तडीत जाईल असं वाटतं. 2-4 महिने अजून लागतील, पुरावे वगैरे सगळ्या गोष्टी. परंतु एकमेव असं महाराष्ट्रातलं हे प्रकरण असेल ते इतक्या फास्ट ट्रॅकवरती घेण्यात आलं आणि इतक्या पद्धतीनं त्याच्याबद्दल वेगवेगळे पुरावे, वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या भानगडी सगळ्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे या सगळ्यात महत्वाची गोष्ट या प्रकरणातली होती. आता हे प्रकरण ज्या पद्धतीने आपण सर्वांनी पाहिलं किंवा आपल्या ज्या जसं आपल्या समोर आलं तसंच आपण पाहिलं, कारण याची दोन बाजू होत्या. ऍक्च्युली धनंजय देशमुख, सॉरी संतोष देशमुख हे ज्या गावचे सरपंच होते त्या मस्साजोग गावामध्ये ती आवादा कंपनी आली होती आणि आवादा कंपनीच्या आवारामध्ये ज्या वेळेस तो सुदर्शन घुले आणि एकूण त्याचा साथीदार त्या ठिकाणी खंडणी मागायला गेले होते, त्यावेळेस सुदर्शन घुलेला मारहाण झालेली होती. आणि सुदर्शन घुलेचं असं म्हणणं होतं की ती मारहाण संतोष देशमुखने मला केलेली नव्हती, संतोष देशमुख मला मारूच शकत नव्हता त्यावेळेस. परंतु त्याच्या पाठीमागं एक सुग्रीव कराड म्हणून एक व्यक्ती जो तिथला केजचा एक पॉलिटिशियनच आहे, तो पहिल्यांदा धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता होता. दरम्यानच्या काळात त्यानं लोकसभेला मुंडेंचं काम केलं नाही म्हणून त्याने त्याला पक्षातून काढलं किंवा त्याला बेदखल केलं. त्याच्यानंतर तो आपापल्या पद्धतीनं तो त्या ठिकाणी त्याचं स्वतःचं अस्तित्व, कारण त्याची आई पंचायत समिती आहे, बायको त्याची नगरसेवक आहे. सो त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमधून तो एक पॉलिटिशियन आहे तिथला. आणि त्या सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखांनी ह्याला मारलं, त्या ठिकाणी मारहाण झाली सुदर्शन घुलेला. आणि तिथं बाप तो बाप रहेगा, इथं कोणी यायचं नाही वगैरे असे स्टेटस देशमुखांच्या समर्थकांनी सुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आले होते, असंही आता नवीन जबाबामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे प्रकरण हे खूप क्रिटिकलमध्ये गेलेले आहे. आणि जो आतापर्यंतचा विचार होता की कशा पद्धतीने यांनी मारलं, यांनी का मारलं, यांना राग का एवढा आला, त्याच्यानंतर सुदर्शन घुले असं सांगतो की मी वाल्मिक कराडशी माझं बोलणं झालं, वाल्मिक कराडला मी ही गोष्ट संपूर्णपणे सांगितली की अशा या पद्धतीने मारहाण केलेली. त्यावेळेस वाल्मिक कराड असा म्हटला की कोणी उद्या उठेल आणि कोणी तुम्हाला मारेल आणि मग तुमचं इथं दहशत राहील कशी, तुम्ही इथं काम कसं करणार, त्याच्यामुळे तुम्ही एक करा, त्या सरपंचाचं अपहरण करा, त्याला किडनॅप करा. आता हे प्रकरण किडनॅप पर्यंतच ठरलेलं होतं. हे पुढचा जो विषय झाला, ज्या पद्धतीने त्यांना मारण्यात आलं वगैरे वगैरे, हे अत्यंत भयानक आलं. हे कोणाच्या सुपीक डोक्यातून बाहेर आलं हे पुढे जाऊन मी सांगणारच आहे. त्यासाठी सुदर्शन घुलेने अनेक एक सांगितलं, त्याच्यामध्ये क्लिअर करून सांगितलं गोष्ट की ह्या प्रकरणामागे पूर्णपणे ज्यांचा आम्हाला सपोर्ट होता ते वाल्मिक कराड होते. आणि वाल्मिक कराड वेळोवेळी आम्हाला हेच सांगत होते की आपल्याकडे कॅबिनेट मंत्री नावाचा कॅबिनेट मंत्री आपले खूप मोठे साहेब आहेत धनंजय मुंडे, की त्यांचं खूप मोठं वजन आहे, अजितदादांचे ते खूप जवळचे. सो अशा गोष्टी तो नेहमी सांगत राहिला. त्याच्यामुळे यांचं मनोबल वाढत गेलं आणि त्यांनी मग एकेकाळी इतकं स्वतःला ते पोर्टेबल आणि इतके ते पॉवरफुल समजायला लागले की त्यांनी मग ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारलं गेलं त्या पद्धतीनं जसा तो क्रम आहे तो पूर्णपणे सुदर्शन घुलेने सांगितला. त्याच्यानंतर त्याने सांगितलं की आम्ही इथून पळून गेलो, आम्हाला काळी स्कॉर्पिओ घेऊन आम्ही ठाण्यापर्यंत गेलो, तिथं आम्हाला पोलिसांनी अडवण्यात आलं किंवा आम्ही तिथंच ते स्कॉर्पिओ सोडून दिली आणि आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळायला लागलो. तिथं सुधीर सांगळे, कृष्ण आंधळे आणि सुदर्शन घुले हे तिघे जण एकत्र होते. बाकीचे इकडे तिकडे घावले सापडले, ते काही जास्त पळाले नाहीत, परंतु हे तिघं मेन यातले कार्यकर्ते होते. सो त्याच्यामुळे ते पळायला गेले आणि पळतानाच ते कुठेतरी एका हॉटेल्समध्ये थांबले, तिथून कुठे गेले ह्या सगळ्या भानगडीमध्ये कृष्ण आंधळे कुठे गेला हे सुदर्शन घुले म्हणतो की आम्हाला माहीतच नाही, तो नक्की गेला कुठे, त्याला नक्की काय केलं, त्याच्याबद्दल नक्की काय झालं, त्याचं अपहरण झालंय का, त्याला किडनॅप केलाय कोणी, त्याला मारलाय कोणी, काही काही आमच्यापर्यंत याची नोंद नाही किंवा आमच्यापर्यंत याचं काही नाही. ज्या पद्धतीने गिरनारी मंदिराकडे गेलो होतो हे जे सांगितलं गेलं हे सुद्धा खरं आहे की खोटं आहे हे सुद्धा माहीत नसल्यासारखं त्यांनी सांगितलं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आता हा जबाब दिलेला नाही यातून एक गोष्ट तर क्लिअर झालेली आहे की वाल्मिक कराड यातून सुटत नसतो. 31 डिसेंबरला ज्यावेळेस वाल्मिक कराड हा शरण आला होता त्यावेळेस त्यांनी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की जो पण याच्यामध्ये दोषी असेल त्याला फाशी द्या. आणि आता वाल्मिक कराड स्वतः त्याच्यामध्ये दोषी आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, त्याच्या टीमकडून, त्याच्या साथीदारांकडून आणि त्याची ही संघटित गुन्हेगारी करण्याचा जे काही तिथे हे केलं त्या या सगळ्या गोष्टींमुळं वाल्मिक कराडनं आता वाल्मिक कराडला फाशी होणार त्याच्यामुळे त्या सगळ्या टीमला पूर्णपणे 10-12 जण जे आहेत सगळे सगळे त्याच्यामध्ये फासावरती जातील. सगळ्यांवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आणि फास्ट ट्रॅकवरती प्रकरण असल्यामुळे लवकरात लवकर ते होऊन जाईल. पण याच्यामध्ये सुग्रीव कराड हे नाव कुठून आणि कसं आलं आणि हे कोणाच्या सुपीक डोक्यातून सुटलं? कारण त्यानं लोकसभेला पंकजा मुंडेंना धोका दिला होता आणि बजरंग सोनवणेंचं काम केलं होतं आणि याच्यामुळे बजरंग सोनवणेंना तिथे लीड मिळालं होतं आणि त्या लीडमुळे बजरंग सोनवणे निवडून आले होते. असा 5-6 हजारांच्या फरकाचा जो काही परिणाम होता. आता या भानगडीत सुग्रीव कराड कुठून आला हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणारच आहोत. व्हिडिओ कसा वाटला, आवडला का व्हिडिओ? आणि याच्यामध्ये आता अनेक कोण पॉलिटिशियन्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लागली सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.